कालची कशी होती करते साहेब विचारलं कुणाच्या सभेला आलाव हो। आलेल्या सा माणसाला सांगता येईना उमेदवाराचं नाव हो। आणि गमत काय गळ्यात गमच्या त्या पक्षाचा प्रचाराला कुणाच्या आलाव म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा कायश्वर आहे मी आता राष्ट्रवादी पक्ष कोणाचा शरद पवारचा कोणाचा आहे खन्नानी पक्ष शरद पवारचा गाव कोणतं म्हटलंय ठाकरे करींद ठाकरे खासदार ओमराजे होणार कोण होणार कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब होते आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला राष्ट्रवादीचे कोणते राष्ट्रवादी अजित पवार घाटाचे अरे माझा माझा फोन घेऊ अरे हा मागे बढ चुके है तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती ती बी पास झालाय सिलेक्ट झाला काय काळजी करू नका मंजूर झालाय हा तिने ती अर्धंद दाखवलंय पण एक लय खतरनाक आहे बया साहेब पैसे त्यांचे गमजा त्यांचा आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार म्हणते दोन लाख मतांनी ओमराजे होणार म्हणते मला वाटते सभा त्यांची चर्चा आमची आणि मला सांगा शेवटी प्रीपेड ती प्रीपेड आणि ती भाई असं काय बोललं म्हणलं ती अर्चना फी काही येत नाही म्हणलं निवडून ओमराजेच येते म्हणला इतकं बोललं इतकं बोललं आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेल्या कार्यकर्ते गेले पुन्हा म्हणले असं कस काय बोलला हय म्हणलं तुझ्या पैशाची हलगी तुझ्या सभेत वाजवून आलो मग <laughs> कुणाला द्यायचंय लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेलाच टाकणार काय पाहिजे भैया अजून काय करायचंय काय काय म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला ह्याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे काल तुम्हाला निस्ती गर्दी होती भैया साहेब पण त्या गर्दीतले निमे सुद्धा मत त्यांना पडणार नाही तर निमे सुद्धा अशी परिस्थिती आहे मला आत्ताच तुमचा नंबर घेतलाय भैया मी तुम्हाला पाठवतो व्हॉट्सअपला एक एक व्हिडिओ ही जत्रा तीच बघायला लागली रातभर झाला तीच चालू आहे